तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आता अनुश्री झोपेतून उठले, पण ती खाऊ मागवू राहिले. तर आता काय होतं, कधी कधी खाऊ आहे घरामध्ये, पण तिला खाऊ आहे नाही का, ती अशी शेव जास्त शेव शेवच तिला लागते. तर मग आता ती शेव संपले. तर मग आता घाई घाईत आता आपण एक पॉपकॉर्न तयार करणार आहे. तर ते पॉपकॉर्न कसे तयार करतात ते मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि दहा रुपयाला आहे की छोटासा असा एवढाच पॅकेट राहत आहे, तर ते दहा रुपयाला भेटत आहे. आणि हे पॉपकॉर्नचे जे मक्कं राहते तर ते जवळजवळ सत्तर रुपयाचे अर्धा किलो राहते. तर जवळजवळ या अर्धा किलो सत्तर रुपयामध्ये जवळजवळ हा हजार एक रुपये होतात मित्रांनो. एकदमच असे भरपूर, एकदम म्हणजे भरपूर होतात. एकदम थोडेसे असले तरी भरपूरच पॉपकॉर्न तयार होतात. आणि ते आपण एकदम घरच्या घरी आणि एकदम साध्या पद्धतीत आपण करणार आहे. तर चला मित्रांनो, कसं बनवतात ते हे बघा. हे पॉपकॉर्नचे एकदम ही छोटी आपली वाटी आहे, तर त्या वाटीमध्ये आपण घेतले, थोडेच घेतलेत. तर हे असे पॉपकॉर्नचे मक्कं आहेत, हे बघा, हे असे मक्कं राहतात. आणि आता आपण ते चुलीमध्ये ठेवणार आहे, म्हणजे कढईमध्ये ठेवणार आहे. हे बघा, आणि हे बघा इकडं अनुश्री बसले. हे बघा, ते आता झोपातून उठले, ती जरा रागा रागानंच पाहते. आणि हे बघा, याच्यामध्ये ना एक कढई घेतले, याच्यात एक चमचा तेल टाकलं आहे आणि हळद टाकले अर्धा चमचा आणि मीठ टाकलं आहे. आणि आता ही मोठी कढई घेतली, तर अशा पद्धतीत आपण घेतलं आहे. आता आपण ठेवणार आहे चुलीवर. तर मग आता चुलीवर ठेवणार आहे. मग चुलीवर ठेवून मग कशा पद्धतीत बनवतात ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण ती कढई घेतले, ते वाटी डिश घेतले, ही एक प्लेट घेतले आणि आता आपण चुलीवर ठेवणार आहे. आता आपण चुलीवर ठेवलं आहे आणि आता आपण जाळ करणार आहे थोडासा, म्हणजे जेणेकरून मस्त जरा गरम झाला का मग ते आपण पॉपकॉर्न तयार होते. हे बघा, आता आपला जाळ झाला आहे. आता आपण फक्त कागदच टाकणार आहे चुलीमध्ये आणि त्याच्यातच आता आपण पूर्ण म्हणजे पूर्णच बनवून घेणार आहे त्याच्यामध्येच. कारण आता लाकडं नाही आणली आपण, मग आता थोडं थोडं जाळ करून मग घेणार आहे. एकदम मस्त असे पॉपकॉर्न तयार होतात ना, एकच नंबर होते असे. आता आपल्या तेलाला थोडं उकळी आली, म्हणजे असं तेल हे बुडबुडे यायला लागले. तर आता आपण ते मका येत नाही का टाकून देऊ. आणि आता आपण ते मका हलवायला काहीच म्हणजे कलती घेतली नाही.
तर मग आता आपण असेच हलवून घेणार आहे आणि हे बघा आता ठेवून देणार आहे. तर आता आपण ते मका याच्यात टाकून दिले आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे. तर हे बघा आता आपण याच्यावर दिले झाकण ठेवून. तर आता बघू कशा पद्धतीत हे पॉपकॉर्न तयार होतात. तर ते तुम्हाला मी आता दाखवतो. एकदम मस्त असे पॉपकॉर्न तयार होतात, कारण मी प्रत्येक वेळेस म्हणजे असं घेऊनच येतोय. प म्हणजे जेव्हा प्रत्येक महिन्याला एक किलो एक किलो आणले का ते थोडे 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 कधी जेव्हा मागतील पोरं आयुष्य अनुश्री तेव्हा मग त्यांना मी नेहमी देतोय. तर ह्या बघा आता ते ते पॉपकॉर्नचे जे लाया तयार होणार आहेत, ह्या बघा त्यांचा आवाज आता उडायला तडतड करायला सुरुवात झाली. ते बनाय बनायला चालू झाले. आता आपण थोडा जाळ आहे ना कमी करून टाकू, कारण मग ज जळून जातेत ना. आता जाळ ठेवायचंच नाही जास्त आपल्याला. हे बघा आता ते तडतड करताना एकदम मोठा आवाज होतो. हे बघा आणि मस्त असे घर घरगुतीच आता आपण पॉपकॉर्न तयार करतोय, एकदम भारी. तर असे तुम्ही पण करा मित्रांनो, घरी घरी आणून एकदम मस्त प्रकारे आणि घरी आणून म्हणजे एकदम फ्रेश पॉपकॉर्न बनवून ही खायची मजा ही वेग वेगळीच आहे. हे बघा मस्तपैकी असा आवाज कसा येतोय, उडत येत मस्तपैकी आणि खायला पण इतके भारी लागतात हे पॉपकॉर्न. तुम्ही मित्रांनो खाल्लंय का कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि चॅनलला जर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदमच असे हे पॉपकॉर्न येत नाही का, एकदम खतरनाक आहेत. आणि आता बघा उडायचे एकदम थांबले ती, तर आता एक एकच उडतंय. आणि मग आता आपण हे नाही का ते काढून घेणार आहे. आता शक्यतो झाले असतील उडायचे कमी पडलेत म्हणले एकदा हलवून घेऊ तरी पण. आता आपलं हलवून झालंय जरा पॉपकॉर्न, आता उ उडायचे बंद झालेत. तर आता बघू आपण कशा पद्धतीत हे पॉपकॉर्न झाले ते. सरक तिकडं सरक तिकडं. आणि हे हे बघा आता मित्रांनो हे बघा कसे मस्त झाले ते. हे बघा, हे बघा असे पॉपकॉर्न तयार झाले ते. हे बघा एक नंबर पॉपकॉर्न तयार झालेत मित्रांनो. हे बघा आता आपण कढईतून उतरून ते ताटामध्ये घेणार आहे. हे बघा, तर हे बघा आता आपण हे ना कढईतून हे नाही का ताटात टाकले ते पॉपकॉर्न. हे बघा एकच नंबर पॉपकॉर्न झाले ते. अनुश्री खा बाळा पॉपकॉर्न. कसे झालेत सांगा, कसे झालेत? इकडे बघ ना, चांगले झाले. बाय ती झोपतीन उठले त्याच्यामुळे ती काही बोलत नाही. आणि एक नंबर झालेत पॉपकॉर्न. हे बघा बघा एकच नंबर पॉपकॉर्न झालेत. तुम्ही पण बनवून बघा, एकदम भारी होतात हे पॉपकॉर्न. मी पण खाऊन पाहतो. एकच नंबर आहे ना. आणि हे पॉपकॉर्न एक मस्त लागत आहे, एकदम गरम गरम खायला ही मजा वेगळीच असते. बघा मसाला बिसाला एकदम मस्त झाला आहे. बाई इकडे आमच्या अनुश्री पण एकदम मस्त खाऊ राहिले आता. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने एक पॉपकॉर्न तयार झालेत आणि एकदम घरगुती प घरगुतीच बनवलेत. मित्रांनो तुम्ही पण घरी बनवा. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.